महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 30 जून 2025 रोजी टोमॅटोला पाहूया काय मिळाला बाजारभाव. अथर्व, साऊ, 6242, आर्यमान या टोमॅटोच्या व्हरायटीला बाजारभाव 30 जून 2025 रोजी किती मिळतोय? व्यापारी शेतकरी बांधव काय म्हणतायत ऐकूया.
अरे
टोमॅटोला बाजारभाव काय?
अरे मग 5 5.5.
आर्यमान 500 550.
5.5, 5 5.5.
अथर्व?
अथर्व आहे 300 ते 400.
6242.
तेच 3 400.
श्याम?
श्याम तर काय दिसला नाही मला.
साऊ?
साऊ गेले 4.5 5.
काय बाजार वाढतील?
बाजार वाढतील.
वाढतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. शेतकरी अतिशय काबाड कष्ट करून टोमॅटोचं पीक घेतो आणि जर बाजारभाव योग्य मिळाला नाही तर शेतकऱ्याची नाराजी साहजिक असते. आज 30 जून आहे. टोमॅटोची आवक देखील अधिक प्रमाणामध्ये आहे. आपल्यासोबत एक मोठे व्यापारी आहेत. साहेब नमस्कार. आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
नमस्कार. टोमॅटो आर्यमान 450 500.
आर्यमान
450 500.
अथर्व?
अथर्व 250 ते 350.
साऊ?
साऊ 3.5 ते 4.5.
350 400. बाजार अधिकचे वाढले तर शेतकरी बांधवांना फायदा होईल, परंतु सध्या मिळत असलेले बाजारभाव शेतकऱ्यांना फारसे उपयुक्त नाही. हे बाजारभाव अधिक मिळावेत अशी अपेक्षा आहे. 1 जुलैपासून नारायणगावच्या मार्केटची वेळ बदलली जाणार आहे. त्यावेळेस सकाळी 8 ते दुपारी 3 अशी टोमॅटो मार्केटची वेळ असणार आहे.
आज 100 रुपयांनी कमी आहे बरं का मार्केट, 100 रुपयांनी पडलंय.
हा नमस्कार. 100 रुपयांनी पडले.
हा, प्रत्येकाला 100-150 रुपयांनी पडले मार्केट.
100 रुपयांनी. आपले टोमॅटो किती आहेत?
आपलं 62 42 आर्यमान आहे आपले 173 आहे.
किती आहेत आपली? क्षेत्र किती आहे?
2 एकर.
2 एकर. कितवा तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा आहे. किती क्रेट निघतील अजून?
अजून काय पुढं निघतील, थोडी हळूहळू चालतील, आता पाऊस पडायला लागला.
अच्छा, पाऊस असल्यामुळे बाजार समितीचे मार्केट थोडं डाऊन झाले, वाढायला पाहिजे.
मार्केट उतरले, मार्केट पडून गेलं, मार्केट डाऊन झालं. वाढायला पाहिजे पण वाढण्याची भूमिकाच नाही, डाऊनच.
आता 1 तारखेपासून वेळ बदलणार आहे. निर्णय चांगला.
चांगलं आहे, काय वाईट नाही,
सकाळी 8 ते दुपारी 3.
एकदम अतिउत्तम.
एकदम अतिउत्तम. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये बाजार समितीनं वेळ बदललेला आहे. हा वेळ शेतकऱ्यांच्या हिताचा आहे असं सांगितलं जाते. आपल्यासोबत व्यापारी आहेत. नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
नमस्कार. बाजार भाव 4, 4.25, 4.5.
कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान. अथर्व
62 42 अथर्व 3 3.25 3.5.
62-42.
62 42 4 पर्यंत.
बाजार वाढतील?
बाजार वाढतील ना.
वाढतील. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचे बाजारभाव जर मिळाले तर शेतकऱ्याचे चार पैसे होऊ शकतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
पांडुरंगाच्या वारीला गेले नाही का?
जायचंय ना.
इथेच वारी चालू आहे. कुठून आले?
डिंगोर.
किती टोमॅटो आहेत?
टमाटर सुरुवात आहे.
सुरुवात आहे. कुठली व्हरायटी?
अरे मन, अरे मन.
आर्यमान आहे. किती एकर आहे?
1.25 एकर.
एकरला खर्च किती आला?
खर्च मग गेलाय लाख 1.25 लाख.
यंदाच्या वर्षी खर्च खूप आहे. टोमॅटोला जास्त बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे, व्यापाऱ्याची वाट पाहत आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले आपण?
उदापूर.
उदापूर. कुठली व्हरायटी आहे?
62 42.
काय भाव मागतायत?
काय 300 350.
300 350. यंदाचा सीझन
सीझन आता शेक लागले थोडे थोडे वाढाय, पण इथून माग जास्त गॅरंटी होते तेव्हा बाजार नव्हते.
कितवा तोडा आहे?
आता पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. बघा व्यापारी आले. हो, काय भाव मागताय?
बोला. 4.5 रुपये द्यायचे द्यायचे.
5 रुपये किलो. अरे एक दो ऐसा खराब तो रहता है भाई,
एखादा असतं.
एखादं खराब राहणार ना तर काय करता, घ्या सांभाळून ना. शेवटी शेतकरी आहे, शेतकऱ्याला खूप कष्ट करावे लागतात. हे बिगर कष्टाचा एवढा चांगला माल येत नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
उच्छिलवरनं.
उच्छलवरनं. कुठली व्हरायटी?
62 42.
62-42. काय भाव मागतायत?
300 रुपये.
300 रुपये. कितवा तोडा आहे?
पाचवा सहावा आहे.
किती क्षेत्र लागवड आहे?
1-2 एकर आहे.
2 एकर आहे. एकरी खर्च किती येतो?
1 लाख रुपये, 1-1.5 लाख रुपये.
आता मार्केट कमिटीने 1 तारखेपासून वेळ बदललेली, सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. काय योग्य अयोग्य?
हा, योग्यच आहे.
योग्यच आहे. अधिक बाजारभाव मिळायला पाहिजे.
हो.
यंदाचा सीझन
फेल आहे.
फेल आहे. यंदाचा सीझन बरोबर फेल आहे. शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. बाजारभाव अधिकचा मिळाला तर शेतकऱ्याला चार पैसे मिळू शकतात. आज थोडेसे बाजार कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. टोमॅटोची आवक देखील जास्त प्रमाणामध्ये आहे. बाजार जास्त मिळाला तर शेतकऱ्याचा सीझन कुठंतरी कव्हर होईल, परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटो सीझन काही प्रमाणामध्ये अडचणीचा आहे. शेतकरी बांधवांना टोमॅटोचे जास्त पैसे व्हावेत अशी अपेक्षा आहे. तो काय भाव मागताय?
500.
5 रुपये. कुठली व्हरायटी आहे?
अरे माने.
आर्यमान आहे. काय थोडे वाढवा.
क्या होगा फाइनल? बोला देखो ना क्या गाड़ी का, 2-3 गाड़ी भेजा मैं अपने इधर ऐसा माल वो हिसाब से मैं मांगा, जो लेवल था वो मांगा आपसे. मंगे पूछो जो अरमान का गाड़ी गया क्या भाव गया. अरे अच्छा ही माल भेजा है.
माल एक नंबर आहे, माल एक नंबर आहे.
माल भारी है। हाँ,
अरे 5 रुपयाने मागितलं यार, काय 4 रुपये? शेतकऱ्याची हेटाळणी करू नका.
जाओ खाली करो.
तो थोडं वाढवा, माल एक नंबर है.
लगाया इसके लिए जो बाजार है लेवल है.
सही है, लेकिन थोड़ा थोड़ा तो बढ़ाओ ना भाई, थोड़ा जरा बढ़ाओ. माल एक नंबर है. अल्लाह भी आपका अच्छा करे और भगवान भी आपका अच्छा करे. सो माल अच्छा है. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
आम्ही काले तांबे.
काले तांबे. कुठली व्हरायटी?
कोराडी शाहू साहू साहू.
साऊ. काय भाव मागतायत?
हा, दिले 400 रुपयाने.
400 रुपयाने दिले. बरं बरं, हरकत नाही. बाजार वाढलेले आपल्याला जरी दिसत असले तरी शेतकऱ्याचा खर्च खूप होतोय. नारायणगावच्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे. सकाळी जास्त गाड्या जरी आल्या तरी मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी अधिकारी योग्य प्रकारे नियोजन करतात. 1 तारखेपासून टोमॅटो मार्केटची वेळ बदललेली आहे, त्याबाबतची सगळी तयारी केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अशा प्रकारचा फ्लेक्स लावलेला आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, एका सोसायटीचे चेअरमन राहिलेले आहेत. नमस्कार, काय म्हणताय आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
हे 350 400 रुपये.
350-400 रुपये. मार्केट कमिटीनं तर वेळ बदललेली आहे, सकाळी 8 ते 3.
हो, 8 ते 3.
वेळ योग्य अयोग्य?
नाही, योग्य.
योग्य आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, चांगलं आहे कारभार.
कामकाज चांगलं आहे. धन्यवाद. बाजार समितीचे सभापती संजय काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काम निश्चित चांगलं राहिलेलं आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळावा. सध्याचा मिळत असलेला बाजारभाव त्या मानाने शेतकऱ्याच्या खर्चाच्या मानाने कमी आहे. शेतकरी बांधवांच्या हिताचा निर्णय मार्केट कमिटी घेत जरी असले तरी बाजारभाव जास्त मिळायला पाहिजेत अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही पारनेर ढवळपुरी.
पारनेर. काय भाव टोमॅटो मागतात आज?
हो ना, ते 500 550.
500 550. कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान. किती लागवड आहे?
14,000.
क्षेत्र किती आहे?
1.5 एकर.
कितवा तोडा आहे?
दुसरा.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तार बांबू सोडला तर लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो, लाख रुपयाच्या आसपास.
लाख रुपयाच्या आसपास. नारायणगावच्या
तार बांबू सोडला तर ते सगळा खर्च म्हणजे मग 2 लाख रुपये.
2 लाखाच्या पुढे.
हा.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
हा,
नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही, माल सुधारणा काय नाही, चांगले, काही अडचण नाही.
नारायणगावचे मार्केट चांगले. अच्छा, नमस्कार चाचा, काय भाव मागताय? 300 रुपये. कुठली व्हरायटी? 62 42. दादा नमस्कार, कुठून आले आपण? बारामती. कुठली व्हरायटी घेऊन आले?
62-42. लागवड किती आहे?
250.
2.5 एकर. सकाळी किती वाजता निघाले का कालच आले?
नाही, आम्ही रात्री.
रात्रीच आले. काय नारायणगावच्या मार्केटला येण्यामागचं कारण?
काय ना, गेल्या वर्षी आम्ही इकडे चालतो.
अच्छा, गेल्या वर्षी पण इकडे झाले होते. बाग सुरू होऊन किती दिवस झाले? पहिलंच आहे. काय तिकडे मार्केट नाही आहे?
आहे की बारा.
तिकडे बाजारभाव
आता काय आम्हाला ते आम्ही गेलो नाही बाजारात पहिलं.
तिकडे गेलेच नाही. मग एवढ्या लांब येतं म्हणजे इकडे काय मार्केट कमिटीचं काम चांगलं, व्यापारी चांगले, पैसे वेळेवर मिळतात, काय सगळंच चांगलं आहे. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं असल्यामुळे लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी माल विकायला घेऊन येतात. अगदी बारामती, बीड या भागातून सुद्धा शेतकरी इकडे टोमॅटो विकायला आणतात. टोमॅटो एक नंबरचा माल आहे. शेतकऱ्याला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा असते. भाऊ नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार. उदापूर.
उदापूर. कुठली व्हरायटी?
62-42.
62-42. काय भाव मागतायत?
400 पर्यंत माग.
400 पर्यंत मागतायत. यंदाचा सीझन पावसाचा फटका बसला.
पावसामुळे अवघड आहे.
हा कितवा तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
किती आतापर्यंत क्रेट गेले?
कॅरेट काय 50 कॅरेट गेले आता.
50 गेले. अजून किती निघतील?
अजून काय 100 निघतील. काळा डाग भरपूर आला ना.
एकरी खर्च? एकरी खर्च?
एकरी खर्च 70-80 हजार.
टोमॅटोला कुठले कुठले व्हायरस आलाय?
वायच नाही, काळा डाग आला भरपूर, 80% काळा डाग आला.
काळा डाग आलाय. निम्म्यापेक्षा अधिक फेकून दिली. शेतकरी यंदा खूप अडचणीमध्ये आहे. हा काय म्हटले, काय किती खर्च आहे भाऊ? भाऊ किती खर्च? नाही नाही, बंद नाही होणार. नमस्कार. काय केलं? एक मिनिट बोलू आपण. दादा नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार. उदापूर.
कुठली व्हरायटी आहे?
62-42.
62-42.
हो.
काय बाजारभाव मिळतोय?
3.5-4 रुपये मग.
3.5-4 रुपये किलो.
नाही,
अधिक बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
कुठली व्हरायटी आपली?
62-42.
एकरी खर्च किती आला?
मग होतो रे 2-2.5 लाख रुपये.
2-2.5 लाखापेक्षा अधिक. आता कितवा तोडा आहे?
काय पाचवा तोडा आहे.
किती क्रेट निघतील अजून?
काय निघायचं आता, 80% वावरातच फेकून दिले.
80%. यंदाचा सीझन फेल आहे, शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे.
हो.
दादा नमस्कार, कुठून आले आपण?
काळा आलेला आहे काळा. नमस्कार. डिंगोर.
डिंगोरे. कुठली व्हरायटी?
62-42.
62-42. काय भाव मागतायत?
काय 200-250, 275.
62-42ला हा पावसाळी हंगाम योग्य आहे?
योग्य नाहीये.
योग्य नाही. मग कुठली व्हरायटी चालते?
हे आपली
आर्यमान.
अरे बन अरे.
आर्यमान. आपला कितवा तोडा म्हटले?
माझा पाचवा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत काय ते काळ्या डाग्यानेच पार वावरामध्ये आथरून झालेले आहे.
अजून किती टोमॅटो निघतील?
अजून किती 101 जातील कॅरेट बस.
101 जातील. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीमध्ये आहे. शेतकरी, हा बोला,
ये माल जल्दी दे नहीं रहे, बाजार लगाने पे भी माल दे नहीं रहे.
काय बाजार सांगताय?
देत ना.
यार बस.
काय बाजारभाव सांगताय? अहो घ्या घ्या, शेतकरी बिचारा खूप काबाड कष्ट करतो, खूप मेहनतीनं शेतामध्ये काम करत असतो. योग्य बाजारभाव जर मिळाला नाही तर शेतकऱ्याच्या अडचणी वाढतायत. निश्चित आहे शेतकरीचा यंदाचं सीझन टोमॅटोचं खूप अडचणीचं गेलेलं आहे. आपण पाहतोय टोमॅटो एक नंबरची माल आहे, परंतु बाजारभाव कमी मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचं यंदाचं अर्थकारण काही प्रमाणात कोलमडलेलं आहे. थोडेफार बाजार वाढलेत, पण त्यातून काही शेतकऱ्याचा वर्षभराचा खर्च किंवा त्या पिकाचा खर्च फिटणार नाही. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार सर, आम्ही आण्यावर आलो सर.
आण्यावरून आले. काय तिकडे पाऊस काय म्हणतोय?
पाऊस या वर्षी जमते बरा झाला, मे महिन्यामध्ये जास्त पाऊस झालाय, त्यामुळे मालाचं नुकसान प्रचंड झाले.
नुकसान खूप झाले.
आता जे माल आले ते बरे आहेत माल तसे.
आता ही कुठल्या महिन्यातील लागवड आहे?
ही आता एप्रिलमध्ये लागवड, 25 एप्रिलची, 25 एप्रिल.
एप्रिल मधली लागवड आहे. आता कितवा तोडा आहे?
आता हा चौथा तोडा आहे.
कुठली व्हरायटी?
आता ही आर्यमन व्हरायटी आहे.
अच्छा, काय भाव मागतात म्हटले?
आर्यमन होता 450 ते 500 पर्यंत मागतात सुपर क्वालिटीची. नंतर 350 पासून तर पुढे 450.
आपला काय भाव मागितला?
450 मागितले, पण आम्ही दिले 500 पर्यंत आमची हो अपेक्षा आहे आमची.
500च्या पुढे अशी अपेक्षा आहे. एकरी खर्च किती येतो?
एकरी साधारणतः याच्यापासून नांगरणीपासून तर काढेपर्यंत समजा नांगरणी, रोटर, नंतर बेड वगैरे मल्चिंग सगळं जर पाहिलं तर 1.5 लाखाच्या पुढे खर्च येतो चांगला.
1.5 लाखाच्या पुढे खर्च येतो.
1.5 लाखाच्या पुढेच येतो खर्च.
यंदा पावसामुळे सीझन फेल गेलेला आहे.
पाऊस बऱ्यापैकी फेल सीजन झालाय साधारणतः, मग ते भांडवल वसूल झाले तरी बरं होईल असं वाटतंय आम्हाला.
आता मार्केट कमिटीनं टोमॅटो विक्रीची वेळ बदललेली आहे.
हा, हे जरा बरं झालं. वेळ बदलल्यामुळे कसं सकाळी जे गाड्यांची एकदम गर्दी व्हायची, तर ती समजा कधी 11 नंतर समजा ज्याचा माल तोडून झालाय तर तो शेतकरी 11 वाजेपर्यंत सुद्धा मार्केटला माल घेऊन येऊ शकतो. त्याच्यामुळे जी सकाळची जी गर्दी ती कमी होईल, भावामध्ये सुधार.
अच्छा, बदललेली वेळ योग्य आहे.
हा वेळ योग्य आहे.
धन्यवाद. बाजार समितीने बदललेली वेळ योग्य आहे असं म्हणतायत. एक युवक आलेला आहे आज मार्केटमध्ये. भाऊ, तू कुठून आलास?
आंबेगाव.
आंबे गव्हाण. ही कुठली व्हरायटी आहे?
आंबेगाव.
टोमॅटोची व्हरायटी कुठली? 6242. तुला माहित नाही का?
आहे माहित.
तुमची आहे का? तू गाडी चालवायला आला?
हा गाडी.
गाडी चालवतो. मालक कुठे? नमस्कार दादा, आज काय टोमॅटोला बाजारभाव?
आत्ता चालू आहे आम्ही.
आत्ताच आले. कुठली व्हरायटी आहे?
62 42.
एकरी खर्च?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. आता हा कितवा तोडा आहे?
हा पाचवा सहावा काहीतरी आहे, पाचवा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
रेटच नाही जास्त गेले अहो साहेब, सगळं सोडून गेलंय पाण्यानं.
यंदाच्या वर्षी खूप शेतकऱ्याची अवस्था खूप वाईट झालेली आहे.
खूप नुकसान आहे हो. नाही नाही, कर्जच फिटू शकत नाही चालू.
कर्ज फिटू शकत नाही.
नाही नाही, अवघड आहे, अवघड आहे.
यंदाच्या वर्षी शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. बाजारभाव सध्या थोडेफार वाढलाय, पण त्याच्यातनं सगळा खर्च फिटणारा नाहीये. शेतकरी अडचणीमध्ये आहे. बाजार समितीचं नियोजन जरी चांगलं असलं तरी बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. नमस्कार, आज नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला आले. काय किती टोमॅटो घेऊन आले?
काय भाव मागतायत?
350, 400.
350, 400. कुठली व्हरायटी?
62, 42.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
गेले तर 800 हजार.
अजून किती जातील?
5-6 हजार राहील.
काय यंदाचा सीझन फेल.
फेल.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केटचं काम चांगलं आहे. मार्केट कमिटीचं काय सूचना नाही, पण ते वातावरणाने निसर्गाने धोका दिला ना आपला.
निसर्गाने धोका दिला. आता मार्केट कमिटीने 1 जुलैपासून वेळ बदललेली आहे, काय याच्याबद्दलच्या काय सूचना?
चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
सकाळी यायला लागायचं, ते काय एवढं आवरत नव्हतं गाड्यावर नाही, लेबर बिबर सकाळी उपलब्ध होती नाही.
वेळ योग्य आहे,
8-9चं टायमिंग ठेवला तो अगदी योग्य आहे.
योग्य वेळ आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक चांगली होत असल्यामुळे आणि शेतकरी बांधवांना बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव काही प्रमाणात जरी समाधान व्यक्त करत असले तरी बाजारभाव हा जास्तीचा शेतकऱ्यांचा झालेला खर्च त्यातनं निघत नाही. त्यामुळे यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा पूर्णपणे फेल गेलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळण्यासाठीचं अधिक नियोजन चांगलं व्हावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आपण याबाबत अधिक चांगलं नियोजन करून शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीत जास्त बाजारभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा आहे. 30 जून 2025 रोजी टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव जास्तीचा मिळावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. तर 1 जुलैपासून टोमॅटो मार्केटची वेळ बदलली जाणार आहे आणि ही वेळ शेतकऱ्यांच्या हिताची निश्चित आहे. आता पाहूया ह्या बदललेल्या वेळाचं नियोजन शेतकरी बांधव कशा प्रकारे करतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.